बघा, पुणे ते कोल्हापूर आणि कोल्हापूर ते पुणे बसच्या 5 फेऱ्या दिवसभरात पूर्ण झाल्या. बसमध्ये प्रत्येक वेळी 45 प्रवासी होते. बसचे तिकीट 80 रुपये असल्यास दिवसभरातील त्या बसचे एकूण उत्पन्न किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. गोष्ट एका फेरीची, गोष्ट एका फेरीची. बघा, पुणे ते कोल्हापूर म्हणजे हे पुणे आणि हे आहे कोल्हापूर. बसमध्ये प्रत्येक वेळी 45 प्रवासी असं गणित म्हणते. म्हणजे हे 45 प्रवासी जाताना आणि परत 45 प्रवासी येताना असणार. लक्षात घ्या, एकूण प्रवाशाचा लेकरांनो विचार केला तेव्हा एका फेरीतील एकूण प्रवासी हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. त्याचं उत्तर 45 अधिक 45 बराबर 90 प्रवासी एका फेरीत. मग एका फेरीचा खर्च किती? बसचे तिकीट 80 रुपये प्रति प्रवासी. मग एका फेरीचा खर्च किती बाबा? इथं घेऊ. एका फेरीचा प्रवास खर्च किती हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. जाताना 45 प्रवासी, येताना 45 प्रवासी, एका फेरीचे एकूण प्रवासी 90 आणि तिकीट आहे 80 रुपये. मग हा गुणाकार करा, हे 0 अगोदर घेऊन ठेवतो, 8 0 0 आणि 8 9 72, हे एका फेरीचा खर्च झाला. गणित म्हणते की दिवसभरातील त्या बसचे उत्पन्न किती? बसच्या दिवसभरात 5 फेऱ्या झाल्या असताना बसचे दिवसभरातील एकूण उत्पन्न किती? याला फेऱ्या 5 करा गुणीला. एका फेरीचे जर का 7200 तर 5 फेऱ्याचे पैसे अर्थात रुपये अर्थात उत्पन्न किती?
5 0 0 5 0 0, 5 दोन्ही 10शी 0, हातचा आला 1, 5 7 35 आणि 1 36,000 हे तुमच्या प्रश्नाचं निर्विवाद उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी वाघसरांच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड आणि संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.